चला मंडळी, आज आपण करणार आहोत आंबट गोड चटपटीत अशी चिंच खजूराची चटणी. कुठल्याही प्रकारचे चाटचे पदार्थ असोत किंवा समोसा, दहीवडे, चिंच खजुराच्या चटणीशिवाय या सगळ्या पदार्थांना पूर्णत्व येत नाही असं आपलं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. आज आपण ही चटणी झटपट कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये एक वाटी भरून चिंच निवडून घेतलेली आहे. सेम त्याच वाटीने एक गच्च वाटी भरून खजूर बिया काढून घेतलेला आहे आणि एक वाटी भरून गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तीनही जिन्नस मिळून तीन वाट्या भरलेल्या आहेत. सेम त्याच वाटीने तीन वाट्या पाणी कुकरमध्ये घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून मध्यम आचेवर याला दोन शिट्ट्या करून घेऊया. कुकर थंड झालेला आहे, आपण झाकण उघडून बघूया. यात घातलेला गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि तुम्ही बघू शकता चिंच आणि खजूर सुद्धा मस्त मऊसर शिजलेले आहेत. आता हे मिश्रण रूम टेम्परेचरला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात घालून गंधासारखी गुळगुळीत पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट वाटण्यासाठी पाणी घालायची अजिबात आवश्यकता लागणार नाही. आता आपण ही पेस्ट गाळून घेणार आहोत. त्यासाठी इथे एका मोठ्या पातेल्यावर मोठी गाळणी ठेवलेली आहे, म्हणजे काम सोपं आणि पटपट होतं. गाळून घेतलं की काय होतं ना की चिंचेमध्ये कधीतरी दोरे असतात, रेषे असतात, ते निघून जातात आणि आपल्याला एकदम स्मूथ पेस्ट मिळते, अगदीही अशी. आता या पेस्टवर आपण पुढची प्रक्रिया करूया. त्यासाठी इथं मी जाडबुडाचं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि गरम पातेल्यात घातलेलं आहे एक टेबलस्पून तेल. तेल गरम झालं की अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि जिरं लाल झाल्यावर पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. मंद आचेवर हिंग एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. यातच चिंच खजुराची पेस्ट घालून एक मिनिटभर परतून घेऊया. अशा पद्धतीने तेलात खमंग तळलेल्या जिरं हिंगाच्या फोडणीवर चिंच खजुराचा पल्प परतून घेतला ना की या चटणीची जी चव असते ना ती एकदम नेक्स्ट लेव्हल लागते. आता यात दीड ग्लास पाणी घालून मिक्स करून घेऊया. आता याला पहिली उकळी फुटू द्यायची आहे, पण त्यापूर्वी घालायचं आहे एक टीस्पून साधं मीठ, अर्धा टीस्पून काळं मीठ, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, याने चटणीला रंग सुंदर येतो, अर्धा टीस्पून तिखटाची लाल मिरची पावडर, एक टीस्पून सुंठ पावडर, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्याची पूड. भाजलेल्या जिऱ्याची पूड नसेल तर कच्चं जिरं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तरीही चालेल. आणि चार मोठे चमचे भरून साखर.
साखर घातल्यामुळे चटणीला छान चमक येते. सगळं मिक्स करून घेऊया आणि मध्यम आचेवर चटणीला एक उकळी येऊ द्या. चटणीला पहिली उकळी आलेली आहे. आता गॅसची आच मंद करून पुढे पंधरा मिनिटं चटणी शिजवून घ्यायची आहे. अधेमध्ये पातेल्याच्या कडा खरवडून काढा, नाहीतर शिजलेल्या चटणीचा चिकट थर कडांवर घट्ट बसतो आणि नंतर ते घासणं खूप कठीण होऊन जातं. यात बरेच जण चमचाभर बडीशोपची पावडर सुद्धा घालतात, पण मला आणि आमच्याकडे कोणालाच ती आवडत नाही म्हणून मी नेहमी स्किप करते. तुम्हाला आवडत असेल तर नक्की घालून बघा. पंधरा मिनिटं झाले आपली चटणी उकळते आणि याला चमक किती छान आली आहे ते बघा. चटणी घट्ट सुद्धा झालेली आहे. थंड झाल्यावर ती आणखीन घट्ट होते, त्यामुळे या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि चटणी थंड होऊ द्यायची आहे. थंड झाल्यानंतर ही चटणी काचेच्या स्वच्छ हवाबंद बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवली तर पाच ते सहा महिने उत्तम टिकते. चिंच गुळाची चटणी अशी हाताशी तयार असेल तर आपण कधीही मनात येईल तेव्हा आपल्या आवडीचे कुठलेही चाटचे प्रकार अगदी सहज करू शकतो. लवकरच चिंचेची ही गोड चटणी वापरून आपण संपूर्ण पाणीपुरीची रेसिपी करणार आहोत. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.